नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे सह्याद्री सेवक. सर्वप्रथम अखंड हिंदुस्थानच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. तर आज आपण जाणार आहोत रायगड जिल्ह्यामध्ये वसलेल्या सह्याद्रीच्या कुशीमध्ये असलेल्या दुर्ग श्रीमान सुधागड ह्या किल्ल्यावरती. पुण्यापासून सुधागड एकशे पंधरा तसेच मुंबईपासून एकशे वीस किलोमीटर अंतरावर आहे. तुम्हाला जर गडावर यायचे असेल तर सर्वप्रथम दर्या गावात यायला लागेल. येथे गाडी पार्किंग करून ठाकूरवाडीमधून एक मार्ग जातो. चला तर मग सुरुवात करूया आजच्या ट्रेकला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सुधागड किल्ल्याचा इतिहास जितकाच मोठा आहे तितकाच मोठा इतिहास याच्या आजूबाजूच्या परिसराचाही आहे. तो पुढे आपण जाणून घेणारच आहोत. सुधागड म्हणजे भोर संस्थानांचे वैभव. पूर्वी या गडाला भोरप असेही म्हणत. पुढे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री शिवछत्रपतींचा पदस्पर्श या गडाला झाला आणि त्याचे नाव सुधागड ठेवले गेले. या गडाची साधारणतः उंची पाचशे नव्वद मीटर आहे. सह्याद्रीच्या कुशीत झाडाझुडपांमध्ये लपलेला हा गड विस्ताराने फारच मोठा आहे. तसे तर गडावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत, पण आपण ज्या मार्गाने जात आहोत तो ठाकूरवाडीचा मार्ग आहे. या वाटेने पुढे जात असताना दोन लोखंडी पायऱ्या लागतात. तीस मिनिटाच्या जंगल ट्रेकनंतर आपल्याला लागतात त्या पहिल्या लोखंडी पायऱ्या. पर्यटकांचा विचार करून त्यांच्या सुरक्षेसाठी ह्या पायऱ्या इथे बसवण्यात आलेल्या आहेत. लोखंडी पायऱ्या पार केल्यावर आपल्याला दिसते सह्याद्रीचे सुंदर दृश्य. पावसाळा असल्यामुळे सर्वत्र पसरलेली हिरवळ आणि धुक्यात हरवून गेलेली सह्याद्री हे दृश्य बघण्यासारखं आहे. सुधागड हा किल्ला फार प्राचीन आहे. या परिसरात अस्तित्वात असणारी ठाणाळे लेणी ही दोन हजार दोनशे वर्षापूर्वीची आहे. यावरून असे अनुमान निघते की सुधागड हा किल्ला देखील तितकाच जुना किल्ला असावा. पुरातन भृगु ऋषींनी येथे वास्तव्य केल्याचे अनेक उल्लेख आढळतात. याच ऋषींनी भोराई देवीची स्थापना या डोंगरात केली, त्यामुळे भोरप असे नाव पडले असावे. दुसऱ्या लोखंडी पायऱ्या पार केल्याच्या नंतर दहा मिनिटाच्या ट्रेकनंतर आपण येऊन पोचतो ते या दगडी पायरी मार्गाजवळ. येथून पुढे वर गेल्यावर आपल्याला लागते गडाचा दुसरा दरवाजा, पाच्छापूर दरवाजा. ही गडाची दुसरी बाजू आहे.
तेथून पुढे आल्यावर आपल्याला लागतं ते चिलखती बुरुज. येथे कातलात कोरलेली चोरवाट आहे. चला तर मग बघूया. बुरुजाच्या थोडं पुढे आल्यावर आपण येऊन पोचतो ते तलावाजवळ. गडावर एकूण तीन तलाव आहेत. त्यातील हे पहिले कमल तळे. कमल तलावाच्या शेजारी असणारे सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर. गडावर एकूण दोन महादेवाचे मंदिर आहेत. त्यातील हे पहिले सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर. गडाचा आजूबाजूचा परिसर बघताच आपल्याला समजून येते की पावणे चारशे वर्षापूर्वी हे मंदिर किती सुंदर आणि मोठं असेल. जेव्हा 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 परकीय सत्तांची आक्रमणे झाली तेव्हा तेव्हा पहिला घाव हा मंदिरांवर झाला. पडक्या अवस्थेत असणारं हे महादेवाचं मंदिर तेवढंच सत्य सांगून जातं की ही लढाई फक्त आणि फक्त धर्माचीच होती. तेथून थोडं पुढं चालत आल्यावर आपल्याला दिसतात ते हे पडक्या वाड्यांचे अवशेष. आजही स्थूळ स्थितीमध्ये दिसत असणारे गडाच्या उत्तरेकडील तटबंदी. स्थूळ स्थितीमध्ये दिसत असणारा हा आहे सचिवांचा वाडा. वाड्याची रचना बघता आपल्याला समजून येते की हा वाडा डबल मजली असावा. सचिवांच्या वाड्याच्या मागच्या बाजूला आल्यास आपल्याला अजून एक दिसून येते प्राचीन शिवमंदिर. हे गडावरच दुसरं शिवमंदिर आहे. महादेवाच्या मंदिरात दर्शन घेतल्यावर आपण जाणार आहोत आता भोराई मातेच्या मंदिराजवळ. चला तर मग.
आता आपण भोराई मातेच्या मंदिराचे पुजारी बाबा यांच्याकडून गडाची आणि मंदिराची थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत.
सुधागड किल्ला हा प्राचीन किल्ला आहे. भृगुऋषींनी बऱ्याच वर्ष इथे तपश्चर्या करून या भोराई देवीची स्थापना केलेली आहे. त्यानंतर त्या काळानंतर छत्रपतींनी सोळाशे अठ्ठेचाळीस साली हा किल्ला महाराजांचे सरदार नारो मुकुंद यांनी जिंकून स्वराज्यात दाखल केला. त्यानंतर आपला पुरंदरचा तह होतो तेव्हा हा किल्ला मुघलांकडे जातो आणि मग सोळाशे सदुसष्टला जिंकून पुन्हा स्वराज्यात घेतला जातो. आणि त्यानंतर महाराज याची राजधानीसाठी पाहणी करतात. पण रायगड मध्य ठिकाणी असल्यामुळे रायगडवरून इतर किल्ल्यांवर लक्ष ठेवणं सोपं जाणार होतं. तर साईडला डोंगर असल्यामुळे तोफांचा मारा वगैरे होऊ शकतो, त्यामुळे महाराजांनी मग रायगड केलं. महादरवाजा आहे तो रायगडच्या दरवाजासारखाच आहे. त्या दरवाजाला महाराजांनी पाच हजार होन खर्च करून दरवाजा बांधून घेतलेला आहे. त्यानंतर संभाजी महाराजांनी बराचसा काळ इथे राहिलेला आहे. इथं खाली बाळाजी यांची एक समाधी आहे औंढ्याच्या इथे. औंढ्या अनाजी पंत वगैरे हिरोजी फर्जे यांना हत्तीच्या पायी इथं औंढे म्हणून पेडणे तिथं गाव आहे, तिथं दिलेलं आहे. त्या भोराई देवीचा नवरात्र उत्सव मोठा असतो. अश्विन शुद्ध प्रतिपदा विजयादशमी दहा दिवसात मंदिरात कार्यक्रम असतात. त्याचा राजवाड्यात त्या जेवणाची प्रसादाची लोकांची व्यवस्था असते. बऱ्याच काळानंतर देवी ही भोराई नवसाला पावते. त्यानंतर ह्याचं नाव भोरपगड. छत्रपतींनी जेव्हा सोळाशे अठ्ठेचाळीस साली किल्ला ताब्यात घेतला तेव्हा ते स्वतः बघायला आले तेव्हा डोंगराला मधाचे पोळे होते. मध म्हणजे अमृत आणि सुधामध्ये अमृत म्हणून शिवाजी महाराजांनी सुधागड असं यांचं नाव ठेवलं. त्यानंतर इथे येणाऱ्या लोकांना जेवण, चहा, नाश्त्याची व्यवस्था आम्ही करतो. या देवीची वंशपूर्ण पूजा आमच्या खंडागळे घराण्याकडे. प्रॉपर मंदिरात उत्पन्न असल्यामुळे येणाऱ्या लोकांना गडावरती शाकाहारी जेवण, डाळ भात, भाजी, भाकरी, लोणचं, पापड, त्यानंतर चहा, नाश्ता, उपमा, पोहे असं देतो. माझा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकोणसाठ सोळा पासष्ट एकोणनव्वद ब्याण्णव त्र्याहत्तर छत्तीस ब्याण्णव सतरा, दुसरा एक ऐंशी दहा पंचावन्न त्र्याऐंशी पासष्ट. कोणालाही यायचं असलं तर जेवणाची राहण्याची व्यवस्था पण करतो. धन्यवाद. जय शिवराय, जय भवानी.
व्हिडिओमध्ये बाबांनी सांगितल्याप्रमाणे गडावर राहायला जायचे असल्यास तेथे राहण्याची, खाण्याची, नाश्त्याची सोय त्यांच्या इथे केली जाते. त्यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. गडासाठी, स्वराज्यासाठी लढाईमध्ये आपल्या प्राणाची आहुती दिलेल्या मावळ्यांच्या ह्या समाधी. भोराई मातेच्या मंदिराचे दर्शन घेऊन आपण जाणार आहोत महादरवाजाकडे. रायगडच्या महादरवाजासारखी हुबेहूब प्रतिकृती ह्या दरवाजाची आहे.